नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने सध्या वातावरण तापू लागलेलं आहे. आचारसंहिता अजूनही जाहीर झालेली नसली तरी देखील प्रशासकीय यंत्रणा देखील पूर्णपणे तयारीला लागलेली आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण करमाळा तालुक्यातील पंचायत समितीच्या बारा गण आणि जिल्हा परिषदेचे सहा गट याबाबत आकडेवारी आणि कोणत्या गटात कोणती गावं आहेत, कोणत्या गणामध्ये किती मतदान आहे याबाबत आपण चर्चा करणार आहोत. नेमकं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यामध्ये नेमका काय फरक असतो हे देखील आपण पाहणार आहोत. पंचायत समिती पंचायत समिती दोन पंचायत समिती गणाचा मिळून एक गट तयार होतो आणि करमाळा तालुक्यात असे पंचायत समितीचे बारा गण आहेत आणि जिल्हा परिषदेचे सहा गट आहेत. या सहा गटांमध्ये करमाळा तालुक्यात एकूण दोन लाख आठ हजार तेवीस मतदान आहे. यामध्ये पुरुषांचं जे मतदान आहे ते एक लाख ब्याण्णव हजार तेरा आणि यामध्ये महिला अठ्ठ्याण्णव हजार आठशे नऊ मतदान आहे, तर एक इतर व्यक्तीचं मतदान आहे. यामध्ये जे गटनिहाय कुठल्या गटात कोणते गण आहेत, त्यामध्ये किती कोणती गावं येतात, त्यात मतदान किती आहे हे देखील आपण आता पाहणार आहोत. करमाळा तालुक्यात जे सहा गट आहेत त्यातील पांडे या गटामध्ये रावगाव आणि पांडे असे दोन गट गण आहेत. या गणामध्ये रावगाव गण जी आहे त्यामध्ये कोणते गावं येतात ते पहिल्यांदा पाहूयात. रावगाव गणात रावगाव, भोसे, लिंबेवाडी, वडगाव दक्षिण उत्तर, पुनवर, जातेगाव, खडकी, आळजापूर, कामोणे, मांगी असे गावं येतात. या रावगाव गणामध्ये सतरा हजार सहाशे अकरा मतदान आहे. यामध्ये नऊ हजार दोनशे चौतीस पुरुष व आठ हजार तीनशे सत्याहत्तर महिलांचं मतदान आहे. या शिवाय याच म्हणजे पांडे गटात पांडे हा एक गण आहे. या गणामध्ये कोणती कोणती गावं येतात ते पाहूयात. पांडे गणात पांडे, खांबेवाडी, धायखिंडी, पोथरे, निलज, बिटरगाव श्री, बोरगाव, घारगाव, पाडळी, पोटेगाव, बाळेवाडी, देवीचामाळ, तरटगाव, दिलमेश्वर व वडाचीवाडी हे गावं येतात.
या गणामध्ये सतरा हजार नऊशे पंचेचाळीस मतदान आहे. यामध्ये पुरुषांचं मतदान नऊ हजार चारशे सव्वीस व महिलांचं मतदान आठ हजार पाचशे एकोणीस असे मतांची संख्या आहे. याशिवाय दुसरा जो गट आहे तो म्हणजे वीट. वीट या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये हिसरे आणि वीट हे दोन गण येतात. यामध्ये हिसरे गणामध्ये सतरा हजार पाचशे चाळीस मतदार आहेत. त्यात नऊ हजार दोनशे एक्केचाळीस पुरुष व आठ हजार दोनशे नव्याण्णव महिला मतदार आहेत. या गणामध्ये हिसरे या गणामध्ये करंजे, भालेवाडी, मिरगव्हाण, अर्जुननगर, हिसरे, हिवरे, कोळगाव, निमगाव ह, गौंडरे, फिसरे, शेलगाव क व सौन्दे हे गावं येतात. याशिवाय याच गणामध्ये या गटामध्ये दुसरा जो गट आहे तो म्हणजे वीट. वीट या गटामध्ये सोळा हजार एकशे ब्याऐंशी मतदार आहेत. त्यात आठ हजार चारशे शहात्तर पुरुष व सात हजार सातशे सहा महिला मतदार आहेत. या गणात वीटसह मोरवड, देवळाली, खडकेवाडी, गुळसडी, वंजारवाडी, हिवरवाडी, रोशेवाडी व पिंपळवाडी आणि याशिवाय करमाळा ग्रामीण मधील मर्यादित असलेलं क्षेत्र या गणामध्ये येतं. यानंतर तिसरा जो जिल्हा परिषदेचा गट आहे तो म्हणजे कोर्टी. कोर्टी या जिल्हा परिषदेच्या गटात एकूण छत्तीस हजार आठशे चौऱ्याहत्तर मतदार आहेत. यामध्ये पुरुषांचं एकोणीस हजार दोनशे एक्क्याण्णव व महिलांचं एक सतरा हजार पाचशे ब्याऐंशी मतदार आहेत. याशिवाय इतर एक मतदार आहे. यामध्ये कोर्टी जो गण आहे, कोर्टी गणात समाविष्ट जी गावं आहेत ते गाव कोर्टी, हुलगेवाडी, गोरेवाडी, कुस्करवाडी, सावडी, कुंभारगाव, घरतवाडी, दिल देलवडी, राजुरी, दिवेगव्हाण, भिलारवाडी, कावळवाडी, पोंधवडी व विहाळ ही गावं येतात. या गणामध्ये एकोणीस हजार तीनशे चव्वेचाळीस मतदार आहेत. त्यात पुरुषाचं जे मतदान आहे ते दहा हजार दोनशे बहात्तर व महिला नऊ हजार बहात्तर मतदार आहेत. याशिवाय कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटातील केतूर या केतूर हा एक गण आहे. केतूर गणात सतरा हजार पाचशे तीस मतदार आहेत. त्यात एक इतर व्यक्तीचं मतदान आहे, तर पुरुषांचं नऊ हजार एकोणीस व महिलांचं आठ हजार पाचशे दहा मतदार आहेत. या गणामध्ये केतूर, गोयेगाव, पारेवाडी, पोमलवाडी, खतगाव, टाकळी, कोंढरा चिंचोली, कात्रज, जिंती, रामवाडी, भगतवाडी, गुलमोहरवाडी व हिंगणी हे गावं येतात. या गावांचा मिळून हा गण झालेला आहे.
कोर्टी व केतूर या गणांचा मिळून कोर्टी हा गट झालेला आहे. यामध्ये छत्तीस हजार आठशे चौऱ्याहत्तर मतदान आहे. यानंतर चौथ्या क्रमांकाचा जो जिल्हा परिषदेचा गट आहे तो म्हणजे चिकलठाण. चिकलठाण या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये चिकलठाण व उमरड हे दोन गण आहेत. यामध्ये बत्तीस हजार दोनशे सत्याऐंशी एकूण मतदान आहे. त्यात पुरुषांचं मतदान सोळा हजार नऊशे ब्याऐंशी व महिलांचं मतदान पंधरा हजार तीनशे पाच मतदान आहे. यात चिकलठाण जो गण आहे त्यामध्ये चौदा हजार आठशे आठ मतदार आहेत. त्यामध्ये पुरुषांचं सात हजार सातशे एकवीस व महिला सात हजार सत्याऐंशी मतदार आहेत. चिकलठाण गणामध्ये वाशिंबे, मांजरगाव, उंदरगाव, रेटेवाडी, चिकलठाण, कोगाव, केडगाव व सोगाव हे गाव येतात. यानंतर चिकलठाण गटामध्येच उमरड हा एक पंचायत समितीचा गण आहे. या गणामध्ये सतरा हजार चारशे एकोणऐंशी मतदार आहेत. त्यात नऊ हजार दोनशे एकसष्ट पुरुष व आठ हजार दोनशे अठरा महिला मतदार आहेत. या गणामध्ये झरे, कुंभेज, वरकाटणे, सरपडोह, कोंडेज, उमरड, पोपळज व अंजनडोह ही गावं येतात. या गणामध्ये सतरा हजार चारशे एकोणऐंशी मतदार आहेत. यामध्ये पुरुष नऊ हजार दोनशे एकसष्ट व आठ हजार दोनशे अठरा महिला मतदार आहेत. पाच नंबरचा जिल्हा परिषदेचा जो गट येतो तो म्हणजे वांगी नंबर एक. वांगी नंबर एक या घटना जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जेऊर व वांगी नंबर एक असे दोन गण आहेत. यातील जेऊर या गणामध्ये सोळा हजार एकशे शहाण्णव मतदार आहेत. त्यामध्ये आठ हजार पाचशे आठ पुरुष व सात हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी महिला मतदार आहेत. जेऊर या गणामध्ये जेऊर, जेऊरवाडी, निंबोरे, लव्हे, शेलगाव वा, शेटफळ, दहेगाव ही गावं येतात. याशिवाय वांगी नंबर एक हा जो गण आहे या गणामध्ये सोळा हजार एकशे अकरा मतदार आहेत. त्यात आठ हजार चारशे चार पुरुष व सात हजार सातशे सात महिला मतदार आहेत. जेऊर या गणामध्ये सोळा हजार एकशे शहाण्णव मतदार आहेत. त्यात आठ हजार पाचशे आठ पुरुष व सात हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी महिला मतदार आहेत. वांगी या गणामध्ये वांगी नंबर एक, वांगी नंबर दोन, वांगी नंबर तीन, वांगी नंबर चार, भिवरवाडी, बिटरगाव वा, सांगवी, ढोकरी, पांगरे, भाळवणी व कविटगाव ही गावं येतात. यानंतर सर्वात शेवटचा जो गट आहे तो म्हणजे केम. केम या गटामध्ये एकूण सदोतीस हजार दोनशे सत्तावीस मतदार आहेत. त्यामध्ये एकोणीस हजार पाचशे एक्कावन्न एकोणीस हजार सहाशे एक्कावन्न पुरुष व सतरा हजार सहाशे सव्वीस महिला मतदार आहेत. साडे व केम या गणांचा मिळून हा गट झालेला आहे. यामध्ये साडे गणामध्ये साडे, नेरले, आवाटी, सालसे, घोटी, अळसुंदे, वरकुटे व पाथुर्डी हे गावं येतात. या गणामध्ये एकोणीस हजार तीनशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. त्यात दहा हजार दोनशे शहाण्णव पुरुष व नऊ हजार पंच्याऐंशी महिला मतदार आहेत. त्यानंतर केम हा जो गण आहे या गणामध्ये केम, सातोली, वडशिवणे, मलवडी व कंदर हे गावं येतात. या गणामध्ये सतरा हजार आठशे शहाण्णव मतदार आहेत. यामध्ये नऊ हजार तीनशे पंचावन्न पुरुष व आठ हजार पाचशे एक्केचाळीस महिला मतदार आहेत. करमाळा तालुक्यात जे जिल्हा परिषदेचे सहा गट आहेत त्याची आपण आकडेवारी पाहिली. कुठल्या गट गटामध्ये किती मतदान आहे, त्यामध्ये समाविष्ट गावं कोणती आहेत हे आपण पाहिलेलं आहे. याशिवाय पंचायत समितीचे जे गण आहेत त्यामध्ये देखील कोणती गावं येतात, कोणती किती मतदार आहेत, महिला किती, पुरुष किती, हे मत किती मतदार आहेत हे आपण पाहिलेलं आहे. करमाळा तहसीलदार शिल्पा टोकडे यांच्या माध्यमातून मिळालेली ही माहिती आहे. याशिवाय आणखी निवडणुका कधी होणार याकडे तर सर्वांचं लक्ष लागलेलंच आहे. मात्र निवडणुका लवकरच जाहीर होतील या अनुषंगानं प्रशासनाची देखील सध्या जोरदार तयारी सुरू आहे. राजकीय पक्षांकडून, गटांकडून देखील सध्या प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात हालचाली वाढलेल्या आहेत. या आकडेवारीच्या माहितीवरून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी KaySangtaa YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणखी कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.